3 सप्टेंबर बुधवारचा दिवस, वेळ सकाळी 10 ते 11च्या दरम्यानची आणि ठिकाण होतं अमरावती जिल्ह्याच्या तिवसा शहरातलं अशोकनगर. काही दिवसांपूर्वीच तुरुंगातून जामिनावर बाहेर आलेला amol dakhore हा सकाळी आपल्या घरात निवांत बसलेला होता. तेवढ्यात शेजारी राहणारा rohan avjhad हा जो तरुण आहे तो त्याच्या घरासमोर आला आणि शिवीगाळ करू लागला. त्यामुळे अमोल घराबाहेर आला, तेव्हा दोघांमधील शाब्दिक वाद वाढत गेला. काही क्षणात रोहन अमोलच्या जवळ गेला आणि हीच योग्य संधी आहे असा विचार करत त्यानं सोबत आणलेल्या धारदार चाकून अमोलवर वार करायला सुरुवात केली. अचानक झालेल्या सशस्त्र हल्ल्यामुळे अमोल जीवाच्या आकांतानं रस्त्यानं सैरावैरा पळत सुटला, पण रोहननं त्याला लगेच गाठलं आणि पोटावर, छातीवर, पाठीवर वार करत सपासप वार करत त्याला जखमी केलं, ज्यात अमोल डाखोरेचा जागीच मृत्यू झाला. या घटनेच्या दरम्यान अमोलची आई सुशीला आणि 13 वर्षांचा मुलगा हिमांशू हे दोघे जण अमोलला वाचवण्यासाठी आलेले असताना रोहननं त्यांच्यावरही हल्ला चढवला, ज्यात सुशीला यांचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर छोट्या हिमांशूवर सध्या उपचार सुरू आहेत. अमरावती जिल्ह्यातली हादरवून टाकणाऱ्या दुहेरी हत्याकांडामागची स्टोरी नेमकी काय आहे, आरोपी रोहननं पुढे काय केलं, पाहूयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. तर मंडळी, अमरावतीच्या तिवसा शहरात घडलेला हा रक्तरंजित थरार जो आहे तो सुडातनं पेटलेल्या भावनेतून झालेला आहे. खून का बदला खून या राक्षसी मानसिकतेतून हा प्रकार घडलाय, ज्यामुळं सगळंच काही उद्ध्वस्त झालंय. याची सुरुवात कुठून झाली तर मागील अनेक वर्षांपासून सुधाकर अवझाड आणि वसंतराव डाखोरे यांची कुटुंब अशोकनगरात एकमेकांच्या शेजारी राहतात. आता शेजारी म्हटल्यावर कधी कधी किरकोळ कारणावरून वाद होतातच, पण या दोन कुटुंबातील शेजारची भांडणं इतक्या टोकाला पोहोचली की त्याचं थेट रक्तरंजित संघर्षाला सुरुवात झालेली होती. दोन्ही कुटुंबात एकमेकांबद्दलचा राग उफाळून आला. त्याची पहिली ठिणगी पडली ती 1.5 वर्षापूर्वी. तारीख होती 27 मार्च 2024. माध्यमातील बातम्यांनुसार सुधाकर अवझाड म्हणजेच रोहनचे वडील हे त्या दिवशी शेत शिवारात शेळ्या चालत होते. त्यावेळी वसंतराव डाखोरे यांचा मुलगा अमोल हा त्याच्या सहकाऱ्यासोबत तिथे आला आणि सुधाकर यांच्यासोबत वाद घालायला सुरुवात केली. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर सोबत आणलेल्या लोखंडी सळईनं सुधाकर अवझाड यांच्या शरीरावर वार करून त्यांची हत्या केली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला आणि खुनाच्या गुन्ह्यात 40 वर्षीय amol dakhore आणि अशोकनगरातील संतोष निघोट या दोन आरोपींना अटक केली. तेव्हापासून दोघंही अमरावतीच्या मध्यवर्ती कारागृहात होते. अलीकडेच म्हणजे मागच्या महिन्यात 13 ऑगस्टला या दोन्ही आरोपींची न्यायालयानं जामिनावर सुटका केली. ते दोघेही आपल्या घरी पोहोचले होते, परतले होते. पण आपल्या वडिलांचा मारेकरी आपल्यासमोर मोकाट फिरवतोय, आपल्या शेजारी राहतोय, गौरी गणपतीचा सण उत्साहात साजरा करतोय, या सर्व गोष्टींमुळे रोहनचा राग अनावर होत होता. आरोपीला न्यायालयानं जामीन दिल्यानं आपल्यावर अन्याय झाल्याची भावना रोहनच्या मनात पेट घेत होती. स्वतःच्या कुटुंबाची राख रांगोळी झालेली असताना अमोलचं सुखी कुटुंब त्याला खटकू लागलं. रोहननं ठरवलं, आता स्वतःच न्याय करायचा. अमोल डाखोरेला जगण्याचा कुठलाही अधिकार नाही असा पक्का निर्धार रोहननं केला आणि 3 सप्टेंबरच्या सकाळी अमोलची निर्घृण हत्या केली. दरम्यान अमोलवर हल्ला होत असताना आई सुशीला डाखोरे आणि 13 वर्षाचा मुलगा हिमांशू दोघंही त्याला वाचवायला आले, तेव्हा त्यांच्यावरही रोहननं चाकूने वार केले होते. सुशीला यांच्या गळ्यावर प्राणघातक वार झाले, तर छोट्या हिमांशूच्या हाताला दुखापत झाली. त्या निष्पाप मुलाच्या डोळ्यासमोर त्याच्या आजी आणि वडिलांची हत्या करण्यात आली होती. यावेळी हिमांशू आणि त्याच्या बहिणीनं मोठा आक्रोश केला. काळीज पिळवटून टाकणारं ते दृश्य पाहून घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोकांच्याही डोळ्यात पाणी आलं. याच दरम्यान सुशीला यांना तिवसा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तर हिमांशूवर सध्या उपचार चालू असल्याची माहिती मिळते. दुसरीकडे घटनेनंतर 23 वर्षीय आरोपी rohan avjhad हा स्वतःहून चाकूसह तिवसा पोलीस ठाण्यात गेला आणि आत्मसमर्पण केलं. त्यावेळी आरोपीने दिलेल्या धक्कादायक माहितीमुळे पोलीसही हादरून गेले. या प्रकरणाची माहिती मिळताच अमरावतीचे पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल पवार यांच्यासह तिवसा पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. दुहेरी हत्याकांडानंतर अशोकनगर परिसरात भीतीचं वातावरण पसरल्यामुळे पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात केला. दरम्यान अमोल डाखोरे यांच्या पत्नी मंगल डाखोरे यांच्या फिर्यादीवरून तिवसा पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुख्य आरोपी rohan avjhad हा अटक असला तरी रोहनचा भाऊ, एक महिला आणि आणखी एकाला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते. वडिलांच्या हत्येचा बदला घेण्यासाठीच आरोपीनं हे दुहेरी हत्याकांड घडवून आणलं असं सध्या तरी पोलीस चौकशीत समोर येत आहे. मात्र घटनेचा चारही बाजूंनी तपास सुरू असून तपासाअंती या प्रकरणातील आणखी पैलू उघड होतील अशी माहिती तिवसा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गोपाळ उपाध्याय यांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणानंतर पोलिसांसह न्यायालयावर देखील नागरिकांकडून टीका करण्यात येते. या सगळ्या घटनाक्रमात नक्की चुकी कुणाची आहे त्यावरील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.